दिल्ली बॉम्बस्फोटाशी संबंधित जैश मॉड्यूलच्या तपासात एक मोठा उलगडा झाला आहे. तपासादरम्यान असं दिसून आलं आहे की जैशचे दहशतवादी डॉक्टर उमर आणि अमीर यांनी दिल्लीहून आणखी दोन कार मागवल्या होत्या. या कार दहशतवादी कटात वापरल्या गेल्या असण्याची शक्यता आहे. जम्मू आणि काश्मीर पोलीस सर्व अटक केलेल्या आणि ताब्यात घेतलेल्या व्यक्तींच्या डेटाबेसची तपासणी करत आहेत. त्यांचे आधार आणि ड्रायव्हिंग लायसन्स तसेच व्हॉट्सअॅप, टेलिग्राम कॉल लॉग आणि प्रवासाचा इतिहास देखील तपासला जात आहे. जम्मू आणि काश्मीर पोलिसांनी जैश मॉड्यूल प्रकरणाचा तपास औपचारिकरित्या जम्मू आणि काश्मीर सीआयडीच्या नेतृत्वाखालील जम्मू आणि काश्मीर राज्य तपास संस्थेकडे म्हणजेच एस I A कडे सोपवला आहे. यापूर्वी श्रीनगर पोलीस या प्रकरणाचा तपास करत होते. या प्रकरणाच्या कारवाई दरम्यान सोपोर पोलिसांनी आज सोपोरमधील अनेक ठिकाणी छापेमारी केली. या कारवाईत बेकायदेशीर कारवाया कायद्याअंतर्गत बंदी घातलेली संघटना जमाते इस्लामी या संघटनेशी संबंधित व्यक्ती आणि परिसरांना लक्ष्य करण्यात आले होते. जिल्ह्यात दहशतवाद आणि फुटीरतावादी कारवायांविरुद्ध कारवाई करताना इतर सुरक्षा दलांच्या मदतीने सोपोर, झांगीर आणि रफियाबाद भागात पंचवीसहून अधिक ठिकाणी एकाच वेळी छापे टाकण्यात आले. जमाते इस्लामीशी संबंधित घटक विविध आघाड्यांवर त्यांच्या कारवाया पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न करत असल्याचे दर्शवणाऱ्या विश्वासार्ह गुप्तचर माहितीच्या आधारे ही छापेमारी करण्यात आली होती. या कारवाई दरम्यान सविस्तर तपासासाठी बंदी घातलेल्या संघटनेशी संबंधित कागदपत्रे, डिजिटल उपकरणे आणि छापील साहित्यांसह मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी साहित्य जप्त करण्यात आले आहे. बेकायदेशीर कारवायांमध्ये त्यांचा सहभाग असल्याचं निश्चित करण्यासाठी अनेक व्यक्तींची चौकशी केली जात आहे. तसेच ताब्यात असलेल्या संशयितांची सविस्तर चौकशीसाठी मागणी केली जात आहे.